चला म्हणलं, लय दिवस झालं लाईव्ह बोललेली, म्हणलं यावं लाईव्ह जरा बोलायला. ते बटन टाका वरच. चला पटापटा पटापटा चला. हाय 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 हाय. PSD. माझेही नाव पूनम आहे. अरे वा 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 वा. जेवण झालं का पूनम ताई? जेवण झालं का? तुम्ही एकट्याच आल्यात, बाकीची कुठे गेली? हो झाले. वा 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 वा. काय खाल्लं आज मग? आता तसं म्हणलं तर झोपायचा टाइम झालाय, जांभळ्या यायला लागल्यात आता. पण म्हणलं आता लय दिवस झालं लाईव्ह आलेले, चला जरा बोलावं. मसाला कसा किलो आहे? कांदा लसूण मसाला 900 रुपये किलो, लाल मसाला 800 रुपये किलो. डिलिव्हरी चार्ज 1 किलोचा 100, अर्ध्या किलोचा 70. बेडगी मिरची 800 रुपये किलो. साधी मिरची पावडर म्हणजे बिडगी मिरची पावडर 800 रुपये किलो, साधी मिरची पावडर 600 रुपये किलो. सगळं प्रकार ठेवणार आहे आता आपण. चटण्या ही तोंडाला लावायच्या ते काय म्हणतात का नाही तशा. आता घरी मशीन आणली ना आपण, त्याच्यामुळं सगळं मॉडेल ठेवायचं. जी काय तुम्हाला लागल ती उपलब्ध करून देऊ आपण.
चला चला फटाफटा. हाय मीना गोपाल ताई, हाय, हॅलो. आज आमच्यात बांगडा चटणी आहे. अरे वा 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 वा, बांगडा चटणी. बांगडा चटणी कसली असते? मी नाही कधी खाल्ली. बांगडा म्हणल्यावर मी म्हणलं बांगडी, बांगड्याच आहेत ते हातातला बांगडा. हाय का? तू काय बनवली भाजी? आज होता आमच्यात खिचडी. खाऊ वाटली होती पोरींनी म्हणून बनवली होती. कसे आहात ताई? एकदम भारी. हॅलो अश्वी, आश काय आयशिया ताई, बोला. कुमार, जेवण झाले का? हो. Hello, hi hi hi, hello, how are you? How do you do? Hi. चला ताई, बाय बाय. हा हा, झोपा झोपा. Good night, good night. मला मराठी सिखा दो. हा, सिखाती हूँ ना. शुभरात्री. होय, गुड नाईट दीदी, गुड नाईट. बहुत टाइम हो गया ना. You Maharashtra, me I am from Gujarat from. होय का? हा हा, सेम ताई, मी पण खिचडी केलती. अरे वा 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 वा, शाबूस तांदळाची खिचडी. बऱ्याच दिवसांनी मी तुझ्या लाईव्हला आले. कसं काय, बरं चालले ना पूनम? दाजी, पोरी कशा आहेत? एकदम भारी मीनाताई, तुम्ही कशा आहेत? Hello hello, good night, good night. ID pin कर दो. ती तसलं नाही येत मला पिनसून करायला. ID pin कर दो, मला नाही येत पिन करायला. हाय हाय, हॅलो. बरं, पुन्हा भेटू ताई, काळजी घ्या. बर बर बर. PSD I काय बाबा, एकच कमी नाही म्हणते ना मला जमत. दिल खुश करलो ना, दिल खुश करलो ना, म्हणजे काय समजलं नाही. हाय हाय, हॅलो, बोला बोला. हाय.
Hello, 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 how are you? How do do? हो ग बाया बाया, लय जांभळ्या यायला लागल्या बाया, झोपच आले. हाय ताई, कुठून बोलताय तुम्ही? अहिल्यानगर. जेवण झालं का ताई साहेब? हो. बोला आजी, बोल. नातवंड बी आलंय माझं. <laughs> नातुंडा, नातुंड काय करतय? I am funny. हा, हाय पूनम ताई, नमस्कार. जेवण झाले का? श्रीगोंद्यापासून तुमचे गाव किती किलोमीटर आहे? आमचं लांब आहे बरंच. Like done, thank you. Hello ताई, हॅलो. नमस्कार पूनम ताई, कशा आहे? झाले का जेवण? हो वर्षाताई हजारे. हाय आंटी. हॅलो अर्जुन दादा. हाय, राम राम. जेवण झालं का पूनम ताई? हो, जेवण झालं. खाना खाल्लाय म्या. दाजीला बी जांभळ्या यायला लागले, ते दमून गेलं ते. हो काय?
बसलोय काय निवांत.
हाय अक्का, हाय ताई. तुळजापूरला, तुळजापूर या दर्शन करायला आल्यावर नक्की भेट द्या. बर. I am funny का काय मतलब मी ठीक हूँ. हा हा हा. हॅलो दीदीजी, हॅलो. ताई, तुमचे गाव सांगा. अहिल्यानगर. हाय ताई, हाय. हाय हाय, हॅलो. ताई, हम भी नगर से है. अरे वा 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 वा, नगर से है का आपण? बर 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 बर. ताई, तुम बहुत मलूक हो. म्हणजे 22 गिरीश गरीब शेतकरी, 22 लाईक, thank you. मसाल्याचा भाव सांगितलं आहे की. हाय ताई, हाय. अहो, मी जिल्हा नाही विचारला, मग काय विचारलं? ताई, मी पण अहिल्यानगरमध्ये राहते. अरे वा वा वा, खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. हो, थोड्याच वेळ घेणार आहे, बंद करणार आहे. जीव दमून गेलाय, झोप आली आता दिवसभर.
ताई, तू आता शहरात घर घ्यायला पाहिजे हळूहळू. हो, घेऊ की. जेवण झाले का ताई? जेवण झाले. ताई, दाजी कुठं आहे? आमचे बघून आम्ही पण काय पण करू. डायलॉग खूप छान. आमचं बघून हा. मसाला कसा किलो आहे ताई, सांगा ना एकदा, मी आता आले. मसाला, कांदा लसूण मसाला 900 रुपये किलो, लाल मसाला 800 रुपये किलो. डिलिव्हरी 1 किलोचा चार्ज 100 रुपये, अर्ध्या किलोचा 70 रुपये. हाय ताई, हाय, हॅलो पूनम, हाय हाय पूनम, हाय, thank you. आपलं हॅलो ताई, तुमचा खूप मोठा बिझनेस होणार. Thank you, thank you Sapna ताई. ताई, तुमचा खूप मोठा बिझनेस होणार. Thank you ताई. तुम कहाँ से हो? हम अहिल्यानगर से है. ब्रो यार क्या है काय? ब्रो यार क्या आए है? तुमच्या गावाचे नाव आणि तालुका सांगा. अहिल्यानगरच आहे आमच्या गावाचे नाव. माझं नाव घ्या. हो हो, बोला की. मैया, लाल मसाला म्हणजे घरगुती काळा मसाला ना ताई? हो हो, घरगुती मसाला. माझं नाव घ्या. हा हा, बोला. घरगुतीच मसाला. माझं नाव घ्या. बोला बोला, सगळ्यांची नावं घेती. ताई, तुझं व्हिडिओ खूप आवडतात, तू पण खूप छान आहे. Thank you. तुम्ही साडी घालत जावा. हो, साडी घालती, डगलं घालती. तुम जितने काय? बर बर बर. अहिल्यानगरमध्ये कुठे आपले गाव? अहिल्यानगरपासून बी 50-60 किलोमीटर आहे. गाव सांगत नाही मी. हाय ताई, लाईक, thank you ताई. तुमचा पूर्ण पत्ता का सांगत नाही? नाही सांगत गाव. कशाला गावाचं नाव सांगायचं? ताई, तुमचं जेवण झालं का? हो, बोला. लहानपणी आम्हाला रोज अंगठे धरावे लागायचे ताई. अरे हो, अरे देवा. तुम्हाला मुलगा नाही का? नाही नाही, मला मुलगा नाही. मला माझ्या तीन मुलीच मुलासारख्या आहेत त्या. ताई, जेवण झाले का? हे का श्रीगोंदा आहे. बर, श्रीगोंदा. हु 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 हु.
हाय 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 ताई, हातला हँडफुल वापर आणि तोंडाला मास्क लाव, तुला पुन्हा गिरणीमुळे काही त्रास होणार नाही. बर. माझं नाव घ्या रोहिणी म्हणा एकदा. रोहिणी ताई बोला. ही शिक्षा बघितली का ताई तुम्ही? हो, मस्त बघितली. तुमचं कॉमेडी बोलणं ऐकून खूप हसू येतं असं ना. <laughs> माझं नाव घ्या ताई. बोला ना. आतापर्यंत किती कमावले यूट्यूब वरनं ताई? मस्त लय कमावलं. ही जी काय आहे ती माझा यूट्यूबमुळंच आहे. आम्हाला दाजीला आणि तुमच्या परिवाराला भेटायला यायचं असलं तर कसे यायचे? हाय ना फोन आहे, फोन करा तुम्ही कुठं आल्या, जिथं तुम्ही ज्या ठिकाणी आलाय त्या ठिकाणी आल्यावर फोन करायचा, मग सांगतो आम्ही कसं कुठं यायचं ते. मी तुमचे व्हिडिओ डेली बघते. Thank you ताई. छान, तुम्हाला इंग्लिश वाचता येतं? हो, English. I am hot English, I am not English, I am bought English. खाकी बाचा दर्गा तेवढंच माहिती आहे फक्त मला. हा, मग तिथं आल्यावर फोन करा, मग सांगेन मी कुठं यायचं ते. हॅलो हॅलो हसीनाताई खान ताई, सारखं पिठामध्ये राहिलं की आताड्यात पुन्हा त्रास होतो, म्हणून काळजी घे. बर बर बर, चालतंय चालतंय. तुम्ही खूप फेमस आहात ताई. मग काय भगोलेवाली म्हणतात मले, समजले का तुले? <laughs> आम्हाला सांगा ना यूट्यूब चॅनल कसा चालवायचा, आम्हाला पण तुमच्यासारखा चॅनल चालू करायचा आहे. करा ना, तुम्हाला जसा चालवायला येईल तसा चालवा. आता मला जसा चालवा येईल तसा मी चालवला, जसा तुम्हाला चालवा येईल तसा तुम्ही चालवा. ताई माझं नाव घ्या. बोला की, घ्या की, घेती की, सगळ्यांची नावं घेती. रामकृष्ण हरी अण्णासाहेब अवताडे, बोला बोला. रामकृष्ण हरी. तुम्हाला टिकटॉक पासून बघते, मस्त असतात व्हिडिओ. Thank you दाजी. ताई दाजी मुली कुठं आहे? आहेत की मुली, अभ्यास चाललाय त्यांचा. ताई मी कोरोनाच्या टाइम पासून फॉलो करतो. Thank you. दाखवती पुरी तुम्हाला, त्यांचा अभ्यास चाललाय.
हे काय, एक झोपली या कटाळी काय नो. एक दोन झोपले ते. एक सिव्हिल इंजिनियरवाली चाललंय तिचं लिखाण. हे काय, ही कटाळी काय नो आता दमली. ती झोपली तिथं आणि मी हाय इथं. अरे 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 देवा देवा देवा. दाजी काय करतेत? हे काय दाजी?
बसलोय निवांत, चाललंय लाईव्ह. दिवसभर आज लय दमल्यावर झाले.
खूप छान घर बांधलं तुम्ही. Thank you. आजीला बोलायला सांगा. हाय की दाजीचं चाललंय, दमल्यात आहे ती. दम दम के गयात आहे दाजी.
हम्म.
दाजीचे बोलणे खूप मस्त वाटते असं. <laughs> दाजी खूप शांत आहे. दाजी शांतच आहेत ताई. बहुत काय माशाल्ला घर आहे तुमचं. अरे वा वा वा, thank you, धन्यवाद. हाय हाय, आप कहाँ से हो बोला. खरंच तुम्ही न लाजता यूट्यूबवरून खूप काही करून दाखवलं. हा, करून दाखवावंच लागतं. जीवनात येऊन काहीतरी करावंच लागतं माणसाने भावा बहिणीनो. हा, खाली हात आएगा खाली हात जाएगा, ही तर सगळ्यांनाच करायचं आहे. तुमचं बघून कसं आहे? एकदम बेस्ट. आमच्या बघुण्यात आता मसाला तयार होत आहे. जिंदगी तुमच्यावर जळणारे लोक आता आहेत की नाही सध्या? मसलय आहेत. अपनी लिखी तकदीर पर हंस लेते हैं, दिल के जख्मों को जंजीरी से कस लेते हैं, यही तजुर्बा है अपनी जिंदगी का, यहाँ सांप तो सांप इंसान भी डस लेते हैं. Right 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 right. Bharti मजदूर बरोबर बोलले दादा.
लव you दीदी जी, लव you to. सच को बोलने के लिए किसी की शपथ की जरूरत नहीं होती. नदियों को बहने के लिए किसी पथ की जरूरत नहीं होती. जो बढ़ाते हैं अपने कदम मजबूती के साथ, उनको मंजिल तक पहुंचने के लिए किसी रथ की जरूरत नहीं होती. राईट, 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 एकदम भारी. हॅलो, हॅलो. टिकटॉकची मजा ती वेगळीच होती हो. सीमा के हालात जवानों से पूछो, रिश्वत कैसे खाते हैं दलालों से पूछो. यूं तो नेताओं के आने पर लाखों उड़ा देते हैं लोग, मगर कर्ज कितना है किसानों से पूछो. हा, बरोबर बरोबर, एकदम भारी. ताई, तुझी तब्येत कशी आहे? काळजी घेत जा. एकदा आता बरी आहे जरा. एकदा दाजीला लव यू म्हणा. लव यू हो का? लव यू हिथंच आहे आमचा लव यू. दिसला का? पूनम लव संजय दिसलं का? म्हणायची गरज नाही, आमचं लिखाणमध्ये आहे. <laughs> तुमचा डायलॉग रितेश देशमुखने वापरला होता, माहित आहे ना तुम्हाला? हो हो, आहे की माहिती. ताई, काही लोक पण टिकटॉक पासून व्हिडिओ काढतात आतापर्यंत, तरी पण गरिबी दाखवतात. तुम्ही छान घर बांधले, मस्त खाऊन पिऊन राहतात. हो, दाखवत असते यार, त्यांना काय गरिबी दाखवून काय मिळवायचं असेल आता मला काय माहित. जल गई जमीन आसमान बाकी है, सूखे हुए को तुम्हारा इम्तिहान बाकी है. समय पर बरस जाना इस बार बादलों बादलों, किसी का मकान गिरवी तो किसी का लगान बाकी है. बरोबर है, बरोबर. याद करो वह दिन जब हंसते हंसते बोले थे, गम क्या करना फिर आऊंगा. तब फांसी पर झूलते गोली खाकर सीने पर जय हिंद बोले थे. मरते मरते भी नमन कर इस माटी को चूमे थे. बरोबर बरोबर, एकदम भारी. दाजीला म्हणा, पूनम लव यू म्हणा. I love you. <laughs> झालं झालं हो का?
काश खुशियों की दुकान होती और उसमें हमारी पहचान होती, हम खरीद कर सारी खुशियाँ कर देते, आपका नाम चाहे किसी की कीमत हमारी जान होती. अरे वाह वाह! है लाइव दरबार की कुलदेवी जी, आपने इस ब्रह्मांड में किस पावन पवित्र स्थान पर आकार अवतार लिया है? अरे वाह वाह! काश खुशियों की एक दुकान होती और उसमें हमारी. वा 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 वा! वाचला वाचला. दीदी, आपण कुठून? अहिल्यानगर. रितेश देशमुखने वापरलेला डायलॉग म्हणा ना ताई एकदा. बर बर, म्हणते की. झाली का नाही कामावनं सुट्टी? दिसतोय का नाही घराचा रस्ता? का बघावं लागल? लवकर घराकडे निघा. इश्क की कॉलेज में कमाल हो गया कि मैडम को पप्पू से प्यार हो गया. सभी बच्चों में उदासी का माहौल हो गया क्योंकि सारी क्लास फेल और पप्पू पास हो गया. अरे वाह वाह वाह! हम अपनी दोस्ती कुछ इस तरह निभाएंगे, नौकरी नहीं लगी तो बिल्कुल नहीं पछताएंगे. हम स्टेशन पर एक चाय की दुकान लगाएंगे, आप चाय बनाना, हम चाय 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 चिल्लाएंगे. अरे वाह वाह! सच्ची है दोस्ती, आजमा कर देख लो, नहीं हो यकीन मेरे पास आकर देख लो. बदलता नहीं है कभी सोना अपना रंग, चाहे जितनी बार आग में जला कर देख लो. लय भारी भारी डायलॉग है तो बाबा. हसरत है तुमको पाने की और कोई ख्वाहिश नहीं इस दीवाने की, शिकायत मुझे तुमसे नहीं इस खुदा से है, क्योंकि है क्या जरूरत थी तुमको इतना खूबसूरत बनाने की. अरे अरे अरे! लव you to ताई, लव you to. तुझे सासू सासरे ती गेले का वाच? <laughs> मला कुठे सासू सासरे येत तवा. शिवन्या कुठे? शिवन्या झोपली. तोंडात बोला बोला. चटणीचा बिझनेस केलास का सुरू? हो हो, केला की. चटणीचा बिझनेस केला सुरू.
बरं भावा बहिणीनं, बोलली आता वाढवू तुम्हाला. चला आता बाय करते सगळ्यांना. गुड नाईट, भेटू उद्या, उद्याच्या व्हिडिओमध्ये, झणझणीत व्हिडिओमध्ये. Good night, bye bye bye. पाटान दुखाय.